सिंह राशीच्या लोकांनो, डोळ्यातून पडलेले अश्रू आणि नजरेतून उतरलेली माणसं पुन्हा कधीच उचलली जात नाहीत आणि त्यांना पुन्हा उचलले जात नाही. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो की तुम्ही सर्वजण चांगले असाल. भगवंताची कृपा आपल्यावर सर्वांवर सदैव राहो अशी मी प्रार्थना करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीच्या जातकांसाठी 21 फेब्रुवारी 2025 रोजीचा दैनिक राशीफल सांगणार आहोत. आजचा दिवस कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी कसा असेल, कोणते परिणाम दिसून येतील, कोणत्या परिस्थितींची निर्मिती होईल, या सगळ्याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. जर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचं झालं तर भौतिक सुखांचा कारक असलेला शुक्र हा ग्रह आज प्रभावी असेल. तिथी असणार आहे अष्टमी आणि फाल्गुन मासाचा कृष्ण पक्ष सुरू आहे. चंद्र राशीच्या दृष्टीने बोलायचं झालं तर चंद्र आज वृश्चिक राशीत आहे आणि कुंभ राशीच्या कर्मस्थानात संचार करत आहे. राहू काळात कोणतेही नवीन किंवा महत्त्वाचे कार्य टाळावे, अन्यथा अडथळे निर्माण होऊ शकतात. आजचा दिवस कुंभ राशींच्या व्यक्तीसाठी खूप सकारात्मक असेल. सकाळपासून कामांची सुरुवात होईल आणि संध्याकाळपर्यंत काम थांबणार नाही. काही महत्त्वाची कामं असू शकतात ज्यामुळे तुम्ही दिवसभर व्यस्त राहाल. आजच्या दिवशी विश्रांती मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण काही ना काही विचार, योजना, काम सुरूच राहतील. सिंह राशीच्या लोकांनो, कामांच्या दृष्टिकोनातून पाहता आजचा दिवस अत्यंत सकारात्मक असेल. तुमच्या योजना यशस्वी होतील आणि तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. मात्र कोणत्याही निर्णयात घाई करू नका. शांत डोक्याने विचार करून निर्णय घ्या, जेणेकरून ते अधिक फायदेशीर ठरतील. आजचा रिकामा वेळ योग्य प्रकारे वापरा. करिअर सुधारण्यासाठी किंवा कार्यक्षेत्रात नवीन तंत्रज्ञान समजून घेण्यासाठी वेळ द्या. मनोरंजनाला वेळ द्या, कारण मन प्रसन्न ठेवणे देखील गरजेचं आहे. मानसिक विचारांवर सकारात्मकतेचा प्रभाव असावा यासाठी प्रयत्न करा. नकारात्मक विचार आणि वातावरणापासून दूर राहा, कारण ते तुमच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या दिवसात आर्थिक स्थितीकडे विशेष लक्ष द्या. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचत करण्याचा प्रयत्न करा. पैसे योग्य ठिकाणी वापरणे आवश्यक आहे. संधी आयुष्यात वारंवार येत नाही, त्यामुळे ज्या संधी उपलब्ध आहेत त्याचा पुरेपूर उपयोग करा. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, परंतु जर कोणी खुश राहू इच्छित नसेल तर त्यांच्यावर जास्त वेळ खर्च करू नका. तुमची निर्णय क्षमता थोडी कमी होऊ शकते, त्यामुळे कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी एकांतात बसून शांतपणे विचार करा. मित्रमंडळींबरोबर वेळ चांगला जाईल. कुटुंबातील लोकांचा चांगला पाठिंबा मिळेल. मागील काही काळात कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात थोडासा संघर्ष आणि मानसिक तणाव होता, परंतु आता परिस्थिती हळूहळू सुधारेल. तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहा आणि सकारात्मकतेच्या दिशेने वाटचाल करा. तणाव आणि चिंता कमी होईल आणि नवीन संधी मिळतील. घरात मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या आणि त्यांचे मार्गदर्शन स्वीकारा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रेम संबंधांच्या बाबतीत आजचा दिवस चांगला असेल. जोडीदाराकडून सहकार्य मिळेल, पण जुन्या गोष्टींमुळे किंवा गैरसमजांमुळे काही लहान सहान वाद उद्भवू शकतात, त्यामुळे संवाद साधणं गरजेचं आहे. वैवाहिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा राखणे आवश्यक आहे. काही वेळा वैवाहिक जीवनात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण शांत राहून संवाद साधल्यास गोष्टी सुधारू शकतात. प्रेम संबंध अधिक चांगले करण्यासाठी आजच्या दिवशी जोडीदाराला एखादे छोटेसे गिफ्ट द्या. दुधाने तयार केलेली मिठाई किंवा खीर लक्ष्मी देवीला अर्पण करा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आरोग्याच्या दृष्टीने पाहता आजचा दिवस चांगला असेल. मागील काही काळात ज्या लोकांना आरोग्याच्या समस्या होत्या त्यांना आता त्यातून आराम मिळेल. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या आरोग्य समस्यांचे योग नाहीत, परंतु मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा आणि शांतता आवश्यक आहे. आजच्या दिवशी शक्यतो अनावश्यक बोलणे टाळा आणि कोणत्याही वादात पडू नका. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचा भाग्यांक 8 असेल. तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न करा आणि कोणत्याही वादात अडकू नका. मानसिक विचारांवर सकारात्मकतेचा प्रभाव असावा यासाठी प्रयत्न करा. नकारात्मक विचार आणि वातावरणापासून दूर राहा, कारण ते तुमच्या मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, आजच्या दिवसात आर्थिक स्थितीकडे विशेष लक्ष द्या. खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचत करण्याचा प्रयत्न करा. पैसे योग्य ठिकाणी वापरणे आवश्यक आहे. संधी आयुष्यात वारंवार येत नाही, त्यामुळे ज्या संधी उपलब्ध आहेत त्याचा पुरेपूर उपयोग करा. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, परंतु जर कोणी खुश राहू इच्छित नसेल तर त्यांच्यावर जास्त वेळ खर्च करू नका. तुमची निर्णय क्षमता थोडी कमी होऊ शकते, त्यामुळे कोणत्याही मोठ्या निर्णयासाठी एकांतात बसून शांतपणे विचार करा. मित्रमंडळींबरोबर वेळ चांगला जाईल. कुटुंबातील लोकांचा चांगला पाठिंबा मिळेल. मागील मागील काही काळात कुंभ राशीच्या लोकांच्या जीवनात थोडासा संघर्ष आणि मानसिक तणाव होता, परंतु आता परिस्थिती हळूहळू सुधारेल. तुम्ही नकारात्मकतेपासून दूर राहा आणि सकारात्मकतेच्या दिशेने वाटचाल करा. तणाव आणि चिंता कमी होईल आणि नवीन संधी मिळतील. घरात मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या आणि त्यांचे मार्गदर्शन स्वीकारा. सिंह राशीच्या लोकांनो, प्रेम संबंधाच्या बाबतीत आजचा दिवस चांगला असेल. जोडीदाराकडून सहकार्य मिळेल, पण जुन्या गोष्टींमुळे किंवा गैरसमजांमुळे काही लहान सहान वाद उद्भवू शकतात. त्यामुळे संवाद साधणं गरजेचं आहे. वैवाहिक जीवनात प्रेम आणि समजूतदारपणा राखणे आवश्यक आहे. काही वेळा वैवाहिक जीवनात तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण शांत राहून संवाद साधल्यास गोष्टी सुधारू शकतात. प्रेम संबंध अधिक चांगले करण्यासाठी आजच्या दिवशी जोडीदाराला एखादे छोटेसे गिफ्ट द्या. दुधाने तयार केलेली मिठाई किंवा खीर लक्ष्मी देवीला अर्पण करा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. आरोग्याच्या दृष्टीने पाहता आजचा दिवस चांगला असेल. मागील काही काळात ज्या लोकांना आरोग्याच्या समस्या होत्या त्यांना आता त्यातून आराम मिळेल. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या आरोग्य समस्यांचे योग नाहीत, परंतु मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा आणि शांतता आवश्यक आहे. आजच्या दिवशी शक्यतो अनावश्यक बोलणे टाळा आणि कोणत्याही वादात पडू नका. सिंह राशीच्या लोकांनो, तुमचा भाग्यांक 8 असेल. तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त चांगले निर्णय घेण्याचा प्रयत्न करा आणि कोणत्याही वादात अडकू नका आणि कोणत्याही वादात अडकू नका. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोणतेही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा पूर्ण प्रयत्न करू. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.